वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत आज जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेची चोपन्नावी बैठक झाली. कर्करोगावरच्या काही महत्त्वाच्या औषधांवर लागणारा जीएसटी बारा टक्क्यांहून पाच टक्क्यांपर्यंत कमी करणं, फरसाण, चिवडा अशा निवडक खाद्यपदार्थांवरचा जीएसटी अठरा टक्क्यांवरून बारा टक्क्यांपर्यंत कमी करणं असे निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आल्याचं वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्याशिवाय केंद्रीय संशोधन विद्यापीठं किंवा राज्य सरकारच्या संशोधन संस्थांना मिळणाऱ्या सार्वजनिक किंवा खासगी निधीला पूर्णपणे जीएसटी मुक्त करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीत आरोग्य विम्याशी संबंधित दरांचं सुसूत्रीकरण करण्याबद्दल मंत्रिगटाची स्थापना करण्याचा निर्णय झाला. हा मंत्रिगट पुढच्या बैठकीच्या आधी म्हणजेच नोव्हेंबरपर्यंत आपला अंतिम अहवाल सादर करेल अशी माहिती निर्मला सीतारामन यांनी बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. कर नुकसानीपोटी राज्यांना दिल्या जाणाऱ्या उपकराबाबतही निर्णय घेण्यासाठी आणखी एका मंत्रिगटाची स्थापना केली जाणार आहे. केंद्राकडून मिळणाऱ्या या उपकराची वाढीव मुदत दोन हजार सव्वीस या वर्षी संपणार आहे. ऑनलाईन गेमिंग आणि कसिनो तसंच रिअल इस्टेट संदर्भातला सद्यस्थिती अहवाल या बैठकीत मांडण्यात आला. ऑनलाईन गेमिंगच्या कर महसुलात गेल्या सहा महिन्यात चारशे बारा टक्के तर कसिनोच्या महसुलात तीस टक्क्यांची वाढ झाल्याचं त्यांनी सांगितलं.